बाई, यांना एक टाइम झाला आज डब्याला मला.
शांता.
हा, झाला झाला.
अगं, उशीर झाला ड्युटीवर जायला, डबा दे.
अहो, ते भाजी करीत होते ना, थोडा उशीर झाला उठायला.
हा हा.
आले आले.
एवढा कुठं उशीर राहतो का ग?
अहो, बडबड नका करू जास्त. माझ्या डोक्याला एक तर टेन्शन आहे, तुम्हाला माहिती ना.
शांता.
हा.
एवढा टाइम का बरं झाला डबा करायला?
अहो, झाला ते थोडस काम होतं ना.
अगं, काय काम होत तुला, हं?
अहो, पीठ मळलं, भाजी बनवली, पोळ्या बनवल्या.
तो आजच नाही, रोजच आहे असं ते.
तुम्हाला नुसतं उठलं का लगेच डबा तयार पाहिजे. बाई माणसाला काही काम राहते का नाही? का नुसतं तेच राहतं काम एकच?
अगं, मला तिथं कोणीतरी विचारणार आहे ना ड्युटी.
हा, हाय विचारणार, पण झालंय ना आता, कायला नुसते बडबड करू राहिले.
बरं, ऐक ना.
हा.
शांता.
हा.
मी तुला एक विचारू का?
विचारा ना.
का ग तू, मी घरातही राहतो, ड्युटीवर येतो, तरी तू नुसती नाराज नाराज, काय भानगड काय आहेस?
हा. हा.
मला तरी सांग बा.
आता तुम्हाला कळत नाही का?
असा तो आहे ना, तोंडावर असा फ्रेशपणा नाही ग.
अहो, फ्रेशपणा कसा राहील? हा, 10 वर्ष झाले लग्नाला, 10.
हा, मलाही कळत, तुला मूल बाळ नसल्यामुळं तू आहे ना अशी सुकेल सुकेल म्हणजे तोंड सोडून देते.
हा. हम्म.
होईल होईल.
आता होईल होईल का हो? म्हातारा झाल्या होईल का? हा, आधीच तुमचे एवढे केस पिकले.
अगं. अगं, पिकलं तरी पोर होईल.
हा.
हा.
अहो, पिकलं तरी पोर होईल म्हणजे ताकद पाहिजे ना पोर व्हायला. का असं का बाबा त्या का त्याला बी वयाच्या मर्यादा असतात. कोणती गोष्ट वेळेत झालेली बरी. हं? वेळेला महत्व, टाइम is मनी. वेळेला महत्व द्यायचं कधी पण.
हा, म्हणजे इंग्रजी बोलती बा.
हा मग.
अगं, तसं नाही.
आज होईल उद्या होईल, आज होईल उद्या होईल, असं करता करता 10 वर्ष झाले. असं डोक्याला टेन्शन आहे, 10 वर्ष याच्यातच गेले.
ऐक.
डबा दे, कामावर जातो, घरी येतो, लगेच बाबा उतानाचीत पडतो, घेतो झोपून.
आता तुझ्यासाठी ना एवढे दवाखाने केले, मग जे नाही ते केलं.
अहो, ते नुसतं दवाखाने करून काय फायदा आहे बाई?
मग?
नाहीच होणार मला ते, मला सांगितलंय डॉक्टरनी.
काय?
हा.
म्हणजे तू वांजुटी आहे का?
हा.
असं डॉक्टर म्हणला का?
तुम्ही मलाच दोष द्या.
म्हणजे सगळे दोष बाईमध्येच राहते, माणसात काही राहत नाही का?
या बाय, माणसाचाही दोष राहत्या.
हा.
पण मीच सांगतो मावरून तुला का मा कुठलाही दोष नाही.
हा. हा का?
हो, मी टवटवीत आहे पहिल्या फोन.
हा.
तूच नाराज राहते अशी.
हा, म्हणजे माझाच दोष आहे बुवा, असं तुम्हाला म्हणायचंय.
मग तो आता दोष असल्याशिवाय नाही असं होणार.
बरं बरं, उठा, धरा.
आता चिडली.
चिडली काची, धरा. कामावर जायला उशीर झाला ना. एवढा पैसा कमवून ठेवू राहिले, कोणासाठी कमवून ठेवू राहिले? हा, पोषण कार्ट माग.
अगं होईल म्हातारपणी कवाय ना होईल ना हात धरायला.
हा, हात धरायला होईल का आला इडं आपल्याला त्याचं सुख नाही भेटणार आणि ते म्हातारपणी होऊन त्याचा काय फायदा आहे बाई? हा.
बरं आता पाहू, मला नाही उशीर झालाय, मी जाऊ का?
हा, जा.
आणि ऐक, टेन्शन नको घेऊ.
हा. हा.
हे बाय, जेवण कर आणि झोपून घे हा.
हा. हा, मी झोपेलच राहते कायम. तुम्ही जा बाई, माझ्या डोक्याला नका टेन्शन देऊ.
चाललो मग, जाऊ का?
हा, जा. गेले का हे? काय बाई म्हणते वहील वहील, कवा व्हायचं आता? निम वय होत आलं, आता कवा पोरं व्हायचे? नुसतं डोक्याला टेन्शन होऊन राहिलं. असं आहे ना, या टेन्शनमुळे आहे ना काही कामं करूशी वाटत नाही, काल मनही लागत नाही. असं वाटत आहे ना नुसतं आपलं आपलं विचार करीत बसावा.
प्यार करने वाले कभी डरते नहीं, डरते नहीं, जो करते हैं तो डरते नहीं, तो डरते हो प्यार करते नहीं. चाल भो, आता झालं झटकून. या उशा व्यवस्थित येतो म्हणजे म्हणजे ना कामच आवरलं आपलं. अहो लई लई जाळं येतं बा, इकून खाकाना बस, तिकून बस, मग रोज जाळं काढितो पण ते हायच साधं काटणी जाळं आणते. चला आता मध्ये जाऊन पाहतो काय काम राहिलंय.
झोपलं का झोप पण येत नाही. हे कामावर निघून गेले का माझ्या डोक्यात सारखा पोराचा विचार असतो. काय करायचं? दवाखाने केले सगळे, बाहेरचं पाहिलं, कशाने कशानेच फरक नाही पडू राहिला.
अय, मालकीन बाईला झोप ना काय आज हं? इकूनची कलती इकडं, तिकूनची इकडं, नुसत्या गारबाड्या लोळा सुटल्या. मग काही पोट बीट तर नाही दुखत? ए वाल्या, विचारून पाय बरं मालकीन बाईला, काही दुखत का तुमचं? थांब, जातोच. मालकीन बाई, ओ मालकीन बाई.
काय रे वाळ्या?
तुमचं काय दुखत का हो?
नाही नाही.
नाही ना?
आहा, माझं काय दुखणार आहे?
अहो, मी मागा इडून तिकून आलो ना, या दरवाजातून पाहिलं तर तुम्ही नुसत्या अशा इकडं कलठी मार, इकडं कलठी मार.
हा. आता तुला काय सांगायचं वाळ्या?
काय?
झोप नाही येत मला बाबा.
नाही का?
उहुं.
मग हा मालकीन बाई.
हा.
बरोबर आहे.
काय?
नसल तुम्हाला झोप येत बर का.
हा, तुला काय समजलं?
हो, हे सुद्धा मला कळालंय मालकीन बाई.
हा?
हे मला कळालं बर का. सांगू का?
तुला काय कळालं वाळ्या?
काय कळालं?
हा.
सकाळी मालक ड्युटीवर ढळले तवाय तुमची कटकट झाली, भांडणं झाले.
हा. हा. हा.
आता मालकीनबाई, तुम्हाला सांगतो, या असे रोजच रोजच भांडणं करून
हा.
तर काय होणार आहे हो? हं? मालक तुमच्यावर दोष देतो, मालक म्हणतो तूच वांजुटी का काय, हं? आणि कायमचाच ऊस त्या हो.
मग आता तुला काय करायचंय वाळ्या? तू काला एवढा इंटरेस्ट घेऊ राहिला? आमचं नवरा बायकोचं आहे ना, आमचा वैयक्तिक प्रश्न येतो. तू कशाला प्रश्न विचार राहिला उगाच? कशाला दुखावरच्या खापल्या काढू राहिला वाळ्या?
मालकीनबाई, तुम्हाला एक सांगू का?
एक तर माझं असं डोकं दुखू राहिलं तर मालक जातो सकाळी बडबड करून, तू येतो दुसरं काय विचारायचं सोडून आणि तेच विचारित राहतो.
मालकीनबाई, मात ऐका, एवढं काही माव नका राग. मला माहितीये तुमची चिडचिड होणं साहजिक आहे.
हा.
तुम्हाला आहे ना मालकीनबाई, तेवढं दुःख आहे. अहो, तुमच्या का आज एवढं मोठं बंगला, एवढ्या गाड्या घोड्या, इष्टीत भरपूर भरपूर जे नाही ते.
हा.
हं? पण तुमच्याच पोटी जर मूल बाळ नाही, त्याचा उपयोग काय?
हा ना रे वाळ्या.
नाही का?
अरे, त्याच टेन्शन मध्ये वाळ्या मी असते, पण आता काय करायचं बाबा? बाहेर गेलं का लोक म्हणत्या वांजुटी आहे, घरचे म्हणत्या, आई वडील म्हणत्या लग्नाला एवढे दिवस झाले अजून पोर स्वार होईना. माझ्या बरोबरच्या पोरींना चार चार पोरं झाले. आता तूच सांग, मला लय वाईट वाटतं वाळ्या.
काय उपयोग आहे? देवाने आपलं मस्त कल्याण केलं, सगळं दिलं आपल्याला, धन दौलत इस्टेट सगळं, पण जी गोष्ट महत्वाची तीच नाही देव देव देऊ राहिला तर काय उपयोग आहे त्याचा? तूच सांग बरं.
हा, अहो आता तुम्हाला माहिती आहे का?
हा.
मी परवा दिवशी बाजार आणाय गेलतो.
हा.
बर का?
हा.
तिथं ना असा विषय झाला.
हा.
दुकानामध्ये मला पाहिल्यावर दुसरा एक समोरचा होता, तो लगेच म्हण, कुठला रे भाऊ तू?
हं, हं.
म्हणलं मी अमक्या अमक्या ठिकाणच्या तिथं गडी आहे कामाला.
हा.
बर का?
हा.
आणि तो दुसरा लगेच म्हणतो, हा हा हा, म्हण त्या सखाराम नाही का, सखारामच्या तिथं गडी आहे म्हण हा.
हं. हा. हा, मग?
हा, मग तो दुसरा म्हणतो त्याला पोर स्वार नाही तो का?
हं.
म्हणलं हा हा तोच तोच. अहो तो दुसरा लगेच म्हण त्याच्यात दोष आहे म्हण, म्हणजे मालकात दोष आहे, मालका.
हा, आता तुला सांगू का वाळ्या, मालकात दोष आहे. मला आहे ना मालकापासून बाळ नाही होऊ शकत.
का मग?
मग आता मालकात दोष आहे ना, मग पोरग नाही होऊ शकत मालकापासून मला. तरी बी मालक मलाच बडबड करीत राहतो, होईल होईल होईल. आता का होईल? म्हातारा झाल्यावर होईल का? काय तो?
मालकीनबाई, मालकीनबाई, ऐका ना मी काय म्हणतो.
हा. हा, बोल ना वाळ्या.
बाहेरचे लोक म्हणते बाई वांजुटी आहे, बाई वांजुटी आहे म्हणते का नाही?
हा ना, तू बी म्हणून घे वाळ्या आता.
अहो मालकीनबाई, मी नाही म्हणत, मालकात दोष आहे म्हणते लोक. मग असल मालकातही दोष असल, नाही तर तुमच्या लग्नाला एवढे वर्ष झाले ना मालकीनबाई, तुमचे आज पोर अहो मोठमोठाले लागत होते.
वाळ्या, तू जाय आता तुझ्या कामाला बरं का.
हं?
आता माय ना डोक्याचं खोकं नको करू बाबा.
मालकीनबाई, मी चांगलंच सांगू राहिलो तुम्हाला.
हा.
माझं दोन गोष्टी ऐकशाल का?
अरे बोल ना लवकर मग, ऐकशाल का ऐकशाल का म्हणून राहिला कधीचा.
पण मग माझ्या गोष्टी तुम्हाला पटतील का?
वाळ्या.
या बा मालकीनबाई, रागू काय नका, मी चांगलं सांगू राहिलो. या बा मालकीनबाई, तुम्हाला पोरच लागत ना?
हा.
हं?
हा.
आता तुमच्या नवऱ्या पाहून तर तुम्हाला काय पोर भेटत नाही.
हा.
बरोबर?
बर, मग तुझं काय म्हणणं काय?
माझं असं म्हणणं आहे मालकीनबाई, पोरासाठी ना, तुम्हाला पोर व्हायसाठी
हा. हं. हा. हा.
मी तुमचा एक गडी वाळ्या तुम्हाला प्रेम देऊ शकतो.
हं.
काय म्हणतो वाळ्या?
फक्त पोरापुरता बर का.
वाळ्या, तुला काय वाटतं का असं बोलायला?
हं? का मालकीन बाई?
हा.
मालकासारखं प्रेम तुम्हाला द्यायला तयार आहे मी.
हा.
पण एक याच्यावर तुम्ही विचार करा आणि मला कळवा.
हा. हा. हा का?
हा, जाऊ मी माझं काम पाहायला.
हा, जाय जाय.
पहा, विचार करा.
काय म्हणतो हा वाळ्या? म्हणतो मी मालकाचं प्रेम द्यायला तयार आहे तुम्हाला. एवढ्या इस्टेटीला वारस नाही, काय उपयोग आहे तुमचा? लोक वांजुटी म्हणून राहिले. बरोबर आहे त्याचं बी. एका गाडीने आपल्याला सांगावा, एवढी आपल्या वेळ आली. काय करायचं? पण वाळ्या म्हणतो त्याच्यात तथ्य आहे बरं का. आता असं बी तर मालकापासून मला पोरग होऊच शकणार नाही. काय हरकत आहे? समजा वाळ्याने जर मला प्रेम दिलं आणि जर मला एखादं बाळ झालं तर माझ्या आनंदाचे दिवस येतील. लोक मला वांजुटी म्हणून हिनवणार नाही. इस्टेटीला वारस होईल, सगळ्या गोष्टी होतील. काय करावं, माझं काही डोकंच चालू नाही राहिलं. वाळ्या म्हणतो ते बरोबर आहे. मग आता समजा मालकापासून पोरगच नाही झालं तर आयुष्यभर असंच राहावं लागेल वांजुट मला. वाळ्या, वाळ्या.
हो हो.
इकडे ये रे जरा.
का हो मालकीन बाई?
बस ना.
हा, बसतो बसतो. काय?
अरे, तू नाही का आता बोलला?
हा, मागाशी बोललो.
हा, ते पोराबद्दल.
हा, बोललो.
पोराबद्दल.
हा, बोललो बोललो.
मी विचार केला बरं का त्या गोष्टीवर.
मग मालकीन बाई, तुमच्या मनाला काय वाटलं बा?
हा. आता तुला सांगू का वाळ्या?
हा.
आता तू आमच्या घरचा नोकर आहे.
हो.
तुझ्यासोबत असं करणं मला योग्य वाटत नाही. पण काय करू, मी पण आहे ना पोराच्या आशेने वेडी झाले रे. मला आहे ना एक बाळ पाहिजे फक्त. मुलगा असो का मुलगी असो, फक्त एक मला देवाने तेवढं दिलं ना, म्हणजे ते काय म्हणते ना, माझं ते वांज पण फिटून जाईल. लोक मला वांजुटी वांजुटी म्हणून हिनवणार नाही आणि माझ्या इस्टेटीला वारस बी होईल.
लोक नाव ठेवणार नाही.
हा, असा मी विचार केला. आता मालकाच्या भरोशावर किती दिवस राहायचं जर पोरग होणारच नाही तर?
सगळं लोक म्हणत्या मालका दोष आहे.
हा.
तुम्ही ऐका.
हा.
मी तरी आबा तुम्हाला मी पोरग देणार तर अख्खं जग खुश होणार.
हा.
हे बाबू, या शांताबाईला वांजुटी म्हणत होतो आपण आणि हिला मुलग झालं, मुलग.
हा. हा हा.
जे लोक तुमच्या बरोबर चांगले आहे ना, हो, ते सुद्धा आनंदात तुमच्या भेटा येतील.
हा.
हो, शांताबाईला लई दिसाना मुलग झालं.
हा.
खुश होतील, खुश.
बरं, मी काय म्हणते?
पण एक एक बर का, ही गोष्ट आहे ना, कोणालाच कळता कामा नाही बर का.
हा. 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 हा.
मालकाला नाही, कोणा लोकांना नाही, पाहुण्या रावल्यांना नाही.
हा.
फक्त आपल्या दोघांमध्येच मालकीन बाई.
हा. अरे वाळ्या, तुला काय मी वेडी वाटते का?
हा?
मी असं लोकांना सांगेल का बरं? आता तू मला सांग, मी एवढं दुःख भोगू राहिले, एवढं हे लोकांचे बोलणे खाऊ राहिले, वांजुटी म्हणत्या, निपुत्रिक म्हणत्या, काय काय म्हणत्या. आणि जर मला एखादं बाळ झालं आणि ते जर तुझ्यापासून होत असेल तर मला किती आनंद होईल.
अहो, लय आनंद.
आणि मी काही लोकांना काही टिमकी गाजवणार आहे का? लोकांना सांगत बसणार आहे का? मालकाला सांगणार आहे का? काय बोलतो वाळ्या तू?
नाही, पण किती केलं तर भीती निर्माण होती. अहो, मी एक तुमच्या चुटका भर नोकरी.
हा आहे तू, पण मी कशाला सांगल कोणाला? तू माझ्यासाठी एवढं करून राहिला आणि मी सांगल का बरं वाळ्या?
हा, असं. हो.
ये बघ, मी काय म्हणते वाळ्या, वाटलं तर आहे ना, तू मला असं बी प्रेम नको देऊ. वाटलं तर मी त्याच्या बदल्यात तुला थोडे पैसे देते, चालेल का?
काय?
हा.
पैसे?
हा मग.
मालकीन बाई, मग तर लईच भारी काम होईल.
हा. हा का?
हो, ऐका ना.
हा.
मालकीन बाई, माझ्या परपंचाला काम येतील, माझे लेकर बाळ हसतील हसतील.
हा. हा हा.
मग त्यांचा आशीर्वाद तुम्हाला भेटल.
हा ना, हा ना.
हो.
हा ना. बरं मग मी तुला थोडेसे फार पैसे देऊन टाकीते बरं का, एखादा लाख रुपये.
हो, 1 लाख?
हा.
मालकीन बाई.
हा.
हो हो, द्या द्या द्या, तुमच्या मनाना.
हा, नाही, मी देईल तुला. कसं आहे माहिती आहे का, तुझा तू एवढा खुश झाला, तुझा तुझ्या पोरास्वरांचा आशीर्वाद मला भेटेल ना.
भेटणार.
हा.
मालकीन बाई, मी सुद्धा तुम्हाला प्रेम देणार.
हा. हा.
हो, मी सुद्धा तुम्हाला प्रेम देणार.
हा.
आणि तुमच्याकडे जे लोक पाहत होते ना, तुम्हाला जे म्हणत होते ना वांजुटी, त्यांचे दातच त्यांच्या घशात जाणार.
हा. हा हा.
हं?
वाळ्या, तू किती चांगला आहे रे, किती करतो माझ्यासाठी.
अहो.
मला असं वाटलं सुद्धा नव्हतं का एक आपल्या घरातला नोकर आपल्याबद्दल त्याचे विचार एवढे चांगले असतील असं मला वाटलं नव्हतं. तू नेहमी आमची भांडणं ऐकतो ना मालकाची
अहो रोज डेली डेली.
आहे की नाही?
हो.
मग म्हणजे तू जो निर्णय घेतला ना तो मला आवडला. कारण जर कशामुळं तरी जर आमच्या घरात खुशी होणार असेल ना आणि आम्ही आनंदी राहणार असेल ना, तर मला जगाशी काही घेणं नाही.
मग
मला मला स्वतःला खुश राहायचंय, मालकाला खुश ठेवायचंय. मालकावर पण माझा खूप जीव आहे ना.
ओ मालक सुद्धा खुश राहील.
हा.
मग.
मी सांगेल का मला हे बाळ तुमच्यापासूनच झालं?
हा, ते काम तुमचं आहे.
हा.
असं.
पण तू पण वाया कधी काही कोणाला बोलू नको बरं का.
मालकीन बाई, तुम्हाला एक सांगू का?
हं? हा.
तुमच्या दोघांची क्यू मला आली, क्यू.
हा.
क्यू आली म्हणून तर मी तुम्हाला डायरेक्ट बोललो मालकीन बाई. हो, नका हो नका, सोन्यासारखा परपंच आहे तुमचा.
हा. हम्म.
आणि तुम्हाला जर लोक नाव ठेवीत असले ना एवढ्या चांगल्या बाईला, तर ते मला खपत नाही.
हम्म. हा. हा हा.
म्हणजे माझ्या कानावर ऐकाय चांगलं वाटत नाही, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट म्हणलो.
हम्म. हम्म.
हं? मग देऊ प्रेम?
हा.
हा, चालेल. मालकीन बाई, कसं? हं?
वाळ्या बाबा, तू आजपासून आहे ना आमच्या घरचा नोकर नाहीये.
हं? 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 मग?
तुला असं नोकरासारखं ठेवणारच नाही मी. आमच्या घरातला एक तू जवळचा सदस्य आहे, जवळचा माणूस आहे, असंच ठेवेल मी तुला.
हो चालेल मालकीन बाई, पण मी तुम्हाला सांगतो, मी गड्याप्रमाणेच वागल.
हा. हा ना.
हम्म. मालकीन बाई, तुम्ही जे सांगितलं ना तेच काम मी करीन.
हा. हा. हम्म, हम्म.
हं? मालकीन बाई, 2 मिनिटं उठा.
हा? काय रे वाळे?
उठा उठा ये.
हा.
एक राहिलं ना.
काय?
ए छाप काढायचा आहे, थांबा. हा, बस बस. मालकीन बाई, किती भारी वाटत.
हं?
किती प्रेमळ आहे रे तू.
हम्म.
किती छान आहे.
हम्म.
तू मला एवढी भारी आयडिया दिली ना, त्याचा मला लय आनंद होऊ राहिला बाबा. तुला मी ना वाळ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही, कधीच.
हा ना, मी सुद्धा मालकीन बाई तुम्हाला नाही विसरणार.
हा.
हम्म. मला लय जीव आहे तुमच्यावर, म्हणून मी तुम्हाला हा मार्ग धावला.
हा का?
हम्म. मालकीन बाई, आता तुम्हाला पोरग जर झालं तर तुम्ही ना सगळी फिरशाल, आनंद घेशाल.
हा. हा.
तुम्ही निस्त्या दुःखी दुःखी राहायच्या हो. घरात तुम्ही असल्यावर निस्त्या तोंड सोडून बसायच्या. माया मनाला सुद्धा खूप दुःख वाटायचं.
वाळ्या, तूच बाबा, तूच माझी काळजी करणारा, हं?
हं?
नाही तर माझी काळजी कोणीच केली नाही आतापर्यंत, केली नाही रे वाळ्या.
अहो जाऊ द्या, तुम्ही मला खूप जीव लावलं.
तुला कधी वाईट बोलली वाळ्या मी?
<laughs> कधीच नाही. नाही नाही, म्हणून माझी माया तुमच्यावर लागली.
आणि तुला सांगते वाळ्या, तुला कधी बी पैशाची गरज लागू दे, मला लगेच सांगायचं मालकिनीला, मी तुझ्यासाठी भक्कम आहे.
हं? हो मॅम.
तुला मी कधी पैसा दे, मालकाकडे मागायचे नाही.
नाही, मी अजून तर मालकाकडे नाहीच मागेल.
हं.
मालकीनबाई, तुम्हालाच म्हणतो ना मला लागले हो.
हा.
मग अहो मालकीनबाई, तुम्हीच लई गोड आहे. हम्म. मालकीनबाई, खूप घाम आला.
हा. बापरे वाळ्या, तू मला लय प्रेम दिलं बाबा. ते तेवढा छाप दे ना माझा प्लीज.
हा, घ्या ना मालकीनबाई. लावून देऊ का?
नाही नाही, राहू दे, मी लावून घेते ना.
नाही. मालकीनबाई, आता खुश आहे ना?
हा. बरं मी काय म्हणते वाळ्या, तुला आता 1 लाख रुपये देऊन टाकते बरं का मी लगेच.
हं? हं? हा हा, चालेल.
हा. आणि हे बघ, फालतू पैसे खर्चायचे नाही, आपल्या प्रपंचाला ठेवायचे, लेकरा बाळांना.
हं.
काय इकडं तिकडं उधळायचे नाही हा.
नाही नाही, मी आता सावध झालो.
हा. हा ना.
हा, पहिले नव्हतं कळत.
हो. हा.
हं, आता सावध झालो.
बरं बरं, आता तसं तू हुशार झाला बरं का.
हा, तुम्हीच हुशार केलं मालकीनबाई.
अरे बाबा, मी हुशार नाही केलं, तू मला हुशार केलं.
हं?
तुझ्यासारखी एवढी भन्नाट आयडिया माझ्या डोक्यात आली का कधी? हा, मी म्हणायची मला पोर होत नाही, पोर होत नाही, पण तू एवढा मला कान मंत्र दिला, मालकीनबाई असं करशाल का, तसं करशाल का, मी असं करू का, तसं करू का, मग तुम्हाला बाळ होईल, मग तुम्हाला लोक वांजुटी म्हणणार नाही. म्हणजे तू किती डोकेबाज आहे.
हम्म.
मग?
मग.
बरं, मी काय म्हणते बाळा, हा, आणि हे कोणाला काही सांगू नको बरं का.
हं? मालकीन बाई.
हा.
नाही नाही नाही, हे तुमच्यात अन मातच.
हा.
नाही हो मालकीन बाई, मी सांगणार असतो तर तुम्हाला येऊन म्हणलो असतो का?
हा हा.
हं?
बरं बरं, चालेल चालेल, मी तुला पैसे देते. हा.
हा, द्या ना.
वाळ्या, हे बघ, हे 1 लाख रुपये.
हं? हा.
हा.
हं.
हं, धर. आणि हे बघ, गावाला गेला तरी बायकोला पण जीव लावायचा.
हो हो, लावतो.
हा, बायकोला काही सांगायचं नाही हा.
नाही नाही.
हा, आणि <clears throat> बायकोला असं फुलासारखं ठेवायचं.
हम्म, हम्म.
मग बाई म्हणजे आपल्या घराची इज्जत असते.
हो. हो.
बरोबर आहे ना?
हो.
तिला कधीच तिच्याशी भांडण करायचं नाही.
नाही.
कधी काही नाही हा.
नाही.
हा, मग तू आता कधी जाणार आहे का गावाला?
हा, मी ना बाई, मी आत्ता लगेच नाही जाणार.
हा. हा.
मी डायरेक्ट दिवाळीला जाणार आहे.
हा का?
हो, तवर इडच आहे ना मालकीन बाई.
हा.
मला आहे ना माई घरची आठवण नाही येत.
हा.
मला इड लय करमत.
हा का?
हम्म.
बरं बरं, आता जाय मग तू.
हा, जातो ना, हे पैसे माझ्या बॅगेत ठेवतो.
हा.
हं?
बॅग आहे का तुला?
आहे ना, आहे ना.
नाही तर तुला एक दोन बॅग घेऊन ये छान मस्त कपडे वगैरे ठेवायला.
हा, आणेल नंतर.
हा का?
हम्म.
बरं बरं.
जाऊ का?
हा, जाय. गेला का वाळ्या? बाई, असं नोकराकडून प्रेम घेणं चांगलं नाहीये, पण काय करू, मी पण पोराच्या आशेने वेडी झाले आणि मालकापासून तर मला पोरग होणार नाही. लोक तर नुसते हिनवीत राहत्या, पण जाऊ दे, काही म्हणा, वाळ्याचा स्वभाव लय भारी आहे. मी ना वाळ्याला आहे ना आजपासून काहीच कमी नाही करणार. गडी असावा तर असा, इतका भारी गडी भेटला ना मला का काही विचारायचंच नाही. जाऊ दे बिचारा, त्याला थोडेसे पैसे दिले, त्याच्या संसार परपंचाला तेवढेच कामं येतील. आणि मला म्हणला, मालकीनबाई, मी कोणाला काहीच सांगणार नाही. जाऊ दे, थोडेफार त्याला जेव्हा लागतील तेव्हा पैसे मी देत जाईल. बिचारा चांगला आहे, गरीब आहे. श्रीमंताला खाऊ घालण्यापेक्षा एखाद्या गरीबाला द्यावा. आणि त्यांनी पण मला एवढं मोठं सुख दिलं ना, अजून काय पाहिजे मला? चला, आता आहे ना थोडा आराम करते मी. थकवा आलाय थोडासा. बापरे, खूप आनंद हो राहिला मला आज. मला बाळ होणार, खूप खुशीत आहे मी आज खूप.